नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील gokul दूध संघाच्या कारभारावर उठलेल्या गंभीर आरोपांबाबतची सविस्तर माहिती. दिवस रात्र मेहनत करून दूध उत्पादक शेतकऱ्यांनी gokul दूध संघ उभा केला आणि त्यांच्या कष्टांमुळेच गोकुळची प्रतिमा राज्यभर नाही तर देशभर निर्माण झाली. परंतु गेल्या काही काळापासून दूध संघाच्या संचालक मंडळावर होत असलेले आरोप आणि घोटाळ्यांमुळे संघाची बदनामी होते. अलीकडे समोर आलेल्या घोटाळ्यांमध्ये जाजम आणि घड्याळ खरेदीतील कथित भ्रष्टाचार समोर आलाय. निविदा न काढता तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचं साहित्य वाटप केलं गेलं, ज्यामुळे महायुतीच्या सरकारमुळे विरोधकांचा आवाज शांत झाला असला तरीही सामान्य दूध उत्पादक आता न्यायासाठी सज्ज झाले आहेत. वर्षानुवर्षे गोकुळच्या सभेत केवळ चिवडा आणि लाडूसाठी उपस्थित राहणारे सभासद आता थेट कोर्टाची पायरी चढलेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून महाडिक गटाची सत्ता गोकुळवर राहिली होती. मात्र मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या गटाने सत्ता उलथवून टाकली आणि पुढील वर्षी गोकुळची निवडणूक येते. अशावेळी महायुतीच्या सरकारने गोकुळवर महायुतीच्या अध्यक्षाची निवड करून विरोधकांचा आवाज शांत केला. पण सामान्य दूध उत्पादक आणि संस्थेतील काही संचालक प्रश्न उपस्थित करतायत. लेखा परीक्षणात त्रुटी आढळल्या असून लेखा परीक्षणावरील कारवाई अद्याप झाली नाही. काही गोष्टींचा विशेष कार्य अधिकाऱ्यांकडे अहवाल सुपूर्त केला होता, परंतु gokul दूध संघाने उच्च न्यायालयात लेखा परीक्षणावर विरोध नोंदवला. न्यायालयाने या विरोधाला नाकारल्यामुळे लेखा परीक्षणाचा मार्ग मोकळा झाला. मात्र सत्ता बदलल्यानंतर लेखा परीक्षणातील प्रश्न फुल स्टॉप मिळाले आणि कोणावरही कारवाई झाली नाही. लेखा परीक्षणातील गंभीर गोष्टींमध्ये समाविष्ट आहे की सात लाख सहा हजार दोनशे रुपये खाजगी व्यक्तींना डोनेशन दिले गेले. निविदा न काढता जाजम घड्याळ खरेदीसाठी ठेकेदाराला पुन्हा काम देण्यात आलं. पशुखाद्याच्या कागल आणि गडमुडशिंगी कारखान्यातील कपडे धुण्याचं काम निविदा न काढता दिलं गेलं. तसेच मुंबईतील दूध विक्रेत्यांच्या केबिन सजावटीसाठी प्रत्येकी बत्तीस हजार रुपये दिले गेले. याशिवाय दूध संघाच्या कर्मचारी पतसंस्थेस पाच कोटींचं भांडवल दिलं गेलं, जे स्पष्ट लेखा परीक्षण अहवालात आढळलं. यामुळे आता gokul दूध संघाचे राजकारण चांगलंच तापलंय. महायुतीच्या सरकारच्या संरक्षणामुळे विरोधकांचे आवाज थंड झाले, पण दूध उत्पादक शेतकऱ्यांनी थेट न्यायालयाची पायरी चढून सत्यासाठी आवाज उठवलाय. आता पुढील पंचवीस वर्षातील गोकुळचे कारभार आणि निवडणूक प्रक्रियेत यावर कोणती कारवाई होते आणि दोषींवर काय परिणाम होतो हे महत्त्वाचं ठरणार आहे.
संपूर्ण घटना अशी स्पष्ट करते की गोकुळ दूध संघात अनियमितता, लेखापरीक्षणातील त्रुटी आणि गैरकारभार या मुद्द्यांवर लक्ष देणं गरजेचं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांचा हक्क आणि संस्थेचा भवितव्यासाठी आता सत्तेवर असलेल्या नेत्यांनाही उत्तर देणं गरजेचं आहे. आता या प्रकरणाचा परिणाम गोकुळच्या निवडणुकीत महायुतीच्या सरकारवर तसेच राज्यातील दूध उत्पादकांवर पडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, गोकुळ दूध संघातील या घोटाळ्यांवर कारवाई होणार की नाही? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच टाईम महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच ताज्या घडामोडींचा संपूर्ण आणि सविस्तर अहवाल वेळेवर मिळेल. धन्यवाद.